हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे रविवार, आज सुट्टी आहे. कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच असणार की काल सुट्टीच्या निमित्ताने आम्ही बाहेर गेलो होतो जेजुरीला. तर तिथून ना मी तांब्या आणि ग्लास असं येतं ना ते मागवलं होतं. तर मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटली होती की मी ते तुम्हाला दाखवेल, पण ते काय दाखव दाखवलं नाही. म्हटलं चला आज दाखवूया. तर हे बघा, हे असं आणलं होतं मी देवघरात देवाला पाणी वगैरे भरून ठेवायला. माझ्याकडं ग्लास होता, पण मी ग्लास कसा ना उघडा, म्हणजे त्याच्यावर झाकण वगैरे असं काही नसायचं, मग त्यामुळे तो ग्लास मी भरून ठेवायची. नंतर असं वाटलं की नको, झाकण झाकून ठेवलेलं बरं पाणी, म्हणून मग मी हे असं मागवलं. आता मी त्यामध्ये पाणी भरलं आहे आणि आता ते रोज देवघरामध्ये ठेव. तर हे असं आहे. आणि आज आज रविवार आहे. काल वहिनीला सुट्टी होती आणि आज जिजूंना सुट्टी आहे. तर त्यामुळे आम्ही परीला फोन केला होता आणि तिला सांगितलं की मामी इकडं आली आहे. तर तिला फार असं वाईट वाटलं की मामी तू का गेली. मग मी तिला म्हटलं तू पण ये. मग ती म्हटली की मी पण उद्या येईल. तर आज रविवार आहे आणि आज ते पण येत आहेत आमच्याकडं. खरं तर एका वेळेला पॉसिबल होत नाही, वहिनीला शनिवारी सुट्टी आणि जिजूंना रविवारी सुट्टी. आता वहिनी गेली आहे, आता रविवारी त्या पार्लरला जातील, तर मग त्या काही येणार नाही आता. तर परी, जिजू, ताई ते सगळं येत आहे, म्हणून मग मी स्वयंपाक करते. तर इथे पनीरची भाजी बनवली मी आणि इथे राईस मी थोडा तयार करून ठेवला आहे आणि याचा मी आता पुलाव बनवणार आहे. पुलावसाठी सगळं ज्या भाज्या आहेत त्या चिरून ठेवल्या, कणिक पण मळून ठेवलं आहे, पीठ तयार करून ठेवलं आहे. आता पुलाव करून घेते, कारण ते येतीलच थोड्या वेळात, तर तोपर्यंत पुलाव बनवून घेते आणि ते आल्यानंतर मग पोळ्या बनवेल.
हम्म.
कोण येत आहे आपल्याकडे?
परा
परा.
परायचं.
बरं चला. आणि काल गेले होते ना, तर तिथून मी बांगड्या पण आणल्या होत्या.
हम्म,
हिरव्या काचेच्या बांगड्या बऱ्याच जण तिथं घालत होत्या, म्हटलं चला आपण पण घेऊया. तर हिरव्या काचेच्या बांगड्या पण घेतल्या. आता मी दोन तीन त्यातल्या घालते आज.
तुला ही माझा फेवरेट कलर आहे
ग्रीन? तू तर ब्लू म्हणायचा, ग्रीन कसं काय झालं?
अरे दोघं बी फेवरेट आहे.
मी जास्त हिरव्या काचीच्याच बांगड्या घेते, मला आवडतात ह्या घालायला.
तर आज ना मी बिर्याणी बनवणार होती. बिर्याणी किंवा मसाले भात, व्हेज पुलाव असं काहीही नाव दिलं तरी चालतंय, सगळं सेम असतं. फक्त एवढे बिर्याणी मसाला मी यात घालणार आहे म्हणून मी बिर्याणी म्हणते. असो. तर भात वगैरे मी शिजवून घेतला होता कुकरमध्ये आधीच. बऱ्यापैकी त्याला फक्त एक शिट्टी घेतली होती, बिर्याणीचा तांदूळ होता तो, तर त्याला एकच शिट्टी घेतली आणि लगेच काढून घेतला आणि मी त्याला साईडला थंड करायला ठेवला. जर तो कुकरमध्येच ठेवला असता तर तो जास्त शिजला असता किंवा चिकट झाला असता, म्हणून मग मी त्याला कुकरमध्ये काही ठेवला नाही, ताटामध्ये पसरून घेतला जेणेकरून तो सुटसुटीत आणि मोकळा राहील भात. तर इथे इथे मी तेलामध्ये सगळे खडे मसाले जे होते ते घालून घेतले होते, टाकून घेतले होते, त्यांना छान भाजून घेतलं आणि त्यामध्ये मग काजू पण घातले होते, काजूचे काप घातले होते, जेणेकरून मसाल्यांबरोबर तेही काजूचे काप जे आहेत ते छान तळले जातील, पर परतून होतील. तर एका बाजूला ना मी सोयाबीन पण ठेवले होते उकळण्यासाठी, मीठ वगैरे घातलं होतं त्यामध्ये आणि सोयाबीन उकळायला ठेवले होते. तर छान असे छोट्या साईजचे सोयाबीन होते, तर म्हटलं चला आपण आज हे बनवतो तर यामध्येही घालावा. आणि माझ्याकडे ना फ्लावर नव्हता, खरं तर मला फ्लावर यामध्ये घालायचा होता आणि फ्लावर घालतात पण पण तो आणला नव्हता, कारण मिस्टरांचे बाहेर ऑलरेडी दोन फेऱ्या झाल्या होत्या आणि त्या म्हटलं आता बाहेर जा, परत जर त्यांना सांगितलं असतं की जाऊन घेऊन या तर मग काही खरं नाही, म्हणून मग मी त्यांना काय म्हटले नाही. जे होतं, जेवढा सामान माझ्याकडे होता तेवढ्या याच्यातच मी आज बनवणार होते. आणि हे अचानक ठरलं होतं, फिक्स नव्हतं. तर सकाळी उठले मी झोपेतून आणि फोन केला की येणार आहे का नाही. मग ते परीला तयारच होती, कारण आदल्या दिवशी फोन लावला होता, त्यामुळे जरा ती मामी आली आहे आणि तिला आवडतं इकडे यायला, म्हणून मग ती लगेच म्हटली नाही जायचं आहे माईकडे. मी फोन करून विचारलं तर मग ते लगेच रेडी झाले. म्हटलं चला. तसेच उठले, सगळं आवरलं घरातलं, स्वतःचं पू पूजा वगैरे सगळं सगळं आवरलं आणि त्यानंतर लगेच स्वयंपाक करायला घेतला. आणि पनीरची भाजी बनवून रेडी होती माझी आणि कणिक पण मी मळून ठेवलं होतं, जे याचं प्रिपरेशन होतं ते पण करून ठेवलं होतं. कांदा, टमॅटो सगळं मी चिरून ठेवलं होतं, बीन्स, गाजर, जे जे घरात सामान अवेलेबल होतं मी ते सगळं यामध्ये घातलं होतं. तर मसाले जे होते, कांदा जे होतं तो छान परतून झाला होता आणि त्यानंतर जेवढं सामान होतं माझ्याकडं, शिमला मिर्च पण मी आधी परतून घेतली होती. कांदा छान परतून झाल्यानंतर मग त्यानंतर थोडी शिमला मिर्च घातली आणि ती एक मिन एक दोन मिनटं फ्राय छान भाजून घेतली, तळून घेतली, परतून घेतली आणि त्यानंतर मग मी ज्या भाज्या होत्या त्या सगळ्या त्यामध्ये घातल्या आणि मिक्स करून त्याला आता वाफून घेईल.
भाज्या, कारण भात जो आहे तो ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे त्याला फारसा वेळ लागणार नाही. पण भाज्या ज्या आहेत त्या आधी शिजवून रेडी करून घेते आणि मग त्यामध्ये जो भात राईस बनवून ठेवला आहे तो घालेल. तर बिर्याणी आहे तर म्हटलं चला त्याबरोबर कोशिंबीर हवीच, कोशिंबीरशिवाय खायला छानही वाटत नाही, मजाही येत नाही. तर चला म्हटलं कोशिंबीरही त्याबरोबर बनवू. काकडी होतीच, आदल्या आधी मी जे ऑनलाईन भाज्या मागवल्या होत्या त्यामधला बराच सामान होता. तर मग पटपट पटपट करायला काही म्हणजे असं घरात असलं ना तर बनवता येतं, नसलं तर मग फार विचारात पडतं काय बनवायचं काय बनवायचं. तर दहीही होती, तर म्हटलं चला दहीही मी त्या दिवशी मागवलेली होती. तर मग कोशिंबीर बनवून घेतली, काकडी, टमॅटो आणि कांदा चिरून घेतला, दह्यामध्ये ते घातलं, त्यामध्ये थोडी साखर घातली आणि इथे मी चाट मसाला घातला आहे थोडा. आणि याला सगळं मिक्स करून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार. थंड छान थंड झालं की छान लागतं. आणि मीठ जे आहे ज्या वेळेला मी वाढेल, सर्व करेल त्यावेळेलाच मी मीठ घालेल. आत्ता जर मीठ घातलं तर त्याला फार असं पाणी सुटतं, म्हणून मग मीठ वगैरे काही घालणार नाही, मिक्स करून घेईल आणि असंच फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि इथे भाज्या पण ब वाफून झाल्या होत्या बऱ्यापैकी. तोपर्यंत ना जसं किचनमध्ये काम नसतं, कमी असतं, तोपर्यंत मी बाकीची कामं जी असते वरचे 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 कामं मी करून घेत असते. तर कोशिंबीर झाली होती, भाज्या वाफवत होत्या, तोपर्यंत मी पुढचं हॉलमध्ये जो टेबलवर नेहमी पसारा असतो तो आवरून वगैरे घेतला. कारण रोनित आणि मिस्टर हे खाली गेले होते वॉक करायला किंवा रोनितला खेळायचं होतं म्हणून ते त्याला खाली घेऊन गेले होते. घरात असलं की मग त्याला सारखं हे पाहिजे ते पाहिजे, मग ते म्हटले मम्मी आवरते तोपर्यंत आपण खाली जाऊन येऊ. तर इथे भाज्या सगळ्या वाफून झाल्या होत्या. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट घातलं, हा जो आहे बिर्याणी मसाला घातला आणि यामध्ये मी घरचा जो गरम मसाला असतो, घर घरी जो बनवलेला मसाला असतो तो पण घातला होता, धने पावडर घातलं होता आणि याला छान असं मिक्स करून घेते, परतून घेते, जेणेकरून जे मसाले आहेत ते त्यामध्ये छान भाजले जातील. आणि भाजून झाल्यानंतर हे जे सोयाबीन उकडून घेतलेले होते त्यातलं पूर्ण पाणी जे आहे मी काढून घेतलं होतं. आधी थंड पाण्याने मी त्याला धुवून घेतलं, कारण गरम गरम ते पाणी त्यातलं काढलं जात नाही म्हणून थंड पाण्याने मी धुवून घेतलं होतं. आणि मग त्यातलं सगळं पाणी जे आहे ते पिळून घेतलं. आणि इथे त्यामध्ये मी दही पण घातली आहे.
की दही टाकली की अजून टेस्ट छान लागते. तर मग त्यामध्ये दही घातली, मिक्स करून घेतलं आणि मीठ घातलं. भातात मीठ नव्हतं तर मी यामध्येच बऱ्यापैकी मीठ घातलं आणि आता यामध्ये भात टाकून जो राईस तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून छान मिक्स करून घेईल आणि झाला बिर्याणी म्हणा किंवा व्हेज पुलाव म्हणा रेडी आहे. तर याला वाफवून घेईल. याला फारसा वेळ लागणार नाही कारण भाज्याही शिजल्या आहेत, भातही शिजला आहे. तर मग एक पाच मिनटं झाकण झाकून त्याला वाफवून घेईल. आणि असं कोणीतरी आलं ना तर मी नेहमी पनीरची भाजी मेनू ठरलेला असतो, कारण मी व्हेजच बनवते घरामध्ये, मी नॉनव्हेज अजिबात बनवत नाही. माझ्याकडे एग्ज वगैरे आणते ते पण रोनितसाठी बॉईल करून देते आणि ते त्याला देते मी खायला. पण नॉनव्हेज चिकन मटन वगैरे असलं माझ्या घरात येत नाही. आणि जिजू आहेत माझे, ताईन ते आहेत, ते नॉनव्हेज खातात, त्यांना आवडतं फार. तर रविवारी नेहमी त्यांच्याकडे हे असंच काहीतरी असतं, पण माझ्याकडे आला की त्यांचा जो रविवार असतो तो चुकतो. आणि मी पनीरची भाजी, वरण भात किंवा वरण बट्टी हे असंच माझ्याकडे नेहमी होत असतं. त्यामुळेही त्यांना त्यांना माझ्याकडे यायला कंटाळा येतो की आलं की तुझ्याकडं काय फक्त साधंच जेवण असतं. त्यांचं म्हणणं असतं की तू चिकन मटन बनव, पण मी घरामध्ये तरी आजपर्यंत चिकन मटन आत्तापर्यंत मी बनवलेलं नाही आहे आणि यापुढेही बनवणार नाही. असो, जे येतं ते बनवायचं. आणि मी इथे पनीरची भाजीच बनवली होती, मसाले भात बनवला होता आणि त्याबरोबर कोशिंबीर आणि आता पोळ्या पण करून घेत होते. आणि देवाचा नैवेद्य पण रेडी होता, ताट करून घेतला होता मी. फक्त गरम गरम पोळी झाली की ती ताटात ठेवली की देवाला नैवेद्य देऊन देणार. देवाचा ताट रेडी होता. कोशिंबीरमध्ये मीठ नव्हती म्हणून मग मी सेपरेट वाटीमध्ये मीठ घालून घेतलं, कारण जेवायला अजून वेळ होता बऱ्यापैकी, कारण ते आलेले नव्हते. तर मग फक्त देवाच्या वाटीमध्ये मी थोडंसं मीठ घातलं, मिक्स करून घेतलं आणि नैवेद्य देऊन देणार. आणि माझे हात पिठाचे भरले होते म्हणून मग मी काय नैवेद्य दिला नाही. मिस्टरांना सांगितलं की तुम्हीच नैवेद्य देऊन द्या, तर मग त्यांनी नैवेद्य दिला होता.
सगळ्या पोळ्या वगैरे करून झाल्या होत्या माझ्या, सगळं स्वयंपाक सगळा रेडी होता आणि ते अजून आले नव्हते, कारण पुण्यामध्ये ट्रॅफिकचा फार प्रॉब्लेम असतो आणि वेळ जसा वेळ असला नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान ऑफिसला जाणाऱ्यांची गर्दी असते. पण रविवार असला तरीही लोक सुट्टीच्या दिवशी बाहेर निघतात आणि नाही म्हटलं तरी रविवारी पण रस्त्यावर ट्रॅफिक असते. तर मग त्यांना यायला बराच वेळ होता. तर म्हटलं चला आपण बसून राहण्यापेक्षा बाकीचे कामं करून घेतलेली बरी. तर मी सगळं भाज्या वगैरे ज्या आहेत त्या बाजूला एका साईडला तिकडच्या किचनजवळ देवघराच्या साईडला तिथं ठेवून दिल्या, पोळ्यांचा डबा वगैरे सगळं. आणि त्यानंतर किचन ओटा क्लीन करून घेते. म्हणजे जसं ते आले आधी मी किचन भांडे जे आहेत ते गोळा करून दिल्या आणि जो किचन ओटा आहे तो सगळा संपूर्ण क्लीन करून घेत होती, जेणेकरून ते जर आले तर मग कि गॅस वगैरे ओटा वगैरे धुवून जेवायला बसूया. कारण झाले होते बारा वाजले होते जवळजवळ आणि आम्हाला नेहमीप्रमाणे अकरा वाजेची सवय असते जेवायची. रविवारी इकडं तिकडं होत असतं आमचं, कारण सकाळी निवांत सगळं सुरू असतं. पण आज सकाळी लवकर उठल्यामुळे, रविवार जरी होता तरी सकाळी उठलो होतो निवांत, लवकर उठलो होतो आणि सगळं आवरायला घेतलं होतं, तर बऱ्यापैकी भूकही लागली होती. आणि किचन ओटा वगैरे आवरून झाला, पण ते काय आले नव्हते. भांडेही आवरून झाले आणि भांडे आवरून झाल्यानंतर मग हे आले आणि मी त्यांना बोलत होते इथे की साडेबारा झालेत आणि तुम्ही इतक्या उशिरा आलेलेत, हे योग्य नाही, बरोबर नाही, इतक्या उशिरा यायला नव्हतं पाहिजे. ते म्हटले की फोन आल्यानंतर त्यांचं जी बाकीची कामं होती ती त्यांनी आवरली. त्यानंतर आंघोळ वगैरे तयारी वगैरे करून परत ती ट्राफिक आणि नाही म्हणता आमचं फार लांब आहे कोथरूड आणि हड हडपसर हे एक तास लागतो साधारण, आणि बस वगैरे असली तर मग दीड तास हमखास लागतात, पण त्यांची गाडी आहे तर एक तास लागला त्यांना. आणि मोठी गाडी जर असली तर मग फार वेळ लागतो ट्राफिक असली तर असो. तर त्यांना साडेबारा झाले होते यायला, त्यामुळे घरी आल्या आल्या मग पाणी वगैरे दिलं आणि लगेच आम्ही जेवायला बसलो, कारण जेवणाचा वेळ हा झालेलाच होता. आणि जर इथे सगळे सोबत असते तर अजून छान मजा आली असती. असं सगळे एकत्र जमले, गप्पा वगैरे खूप रंगतात, छान असं हो वाटतं. पण चेतन आणि वहिनी नव्हते काल, ते आले होते, पण ते पण आम्ही असंच बाहेर बाहेर फिरलो. घरात ते अजिबात त्यांना वेळ म्हणजे आले तिकडनं गाडी तळवरनं घेतलं आणि आम्ही मंदिरात गेलो आणि तिकडनं आले एक एक तास बसले, चहा वगैरे पिला आणि लगेच ते घरी गेले. आणि आज वहिनीला सुट्टी नव्हती म्हणून त्या काही आल्या नाही, नाहीतर सगळे सोबत असते तर मजा येते. असो, काही हरकत नाही. तर कालच्या दिवशी असंच बाहेरचं खाल्लं होतं, प्रॉपर असं जेवण काल आम्ही केलं नव्हतं. सकाळी वडा सांबार का खाल्ला, परत भेळ खाल्ली आणि रात्री जे आप्यांचं पीठ मी बनवलं होतं ते एक्स्ट्राचं जास्तीचंच होतं, जे मी डब्यामध्ये ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये.
तर त्याचे डोसे वगैरे बनवलं, चटणी बनवली आणि तेच खाल्लं होतं. त्यामुळे सकाळी आम्हाला खूप भूक लागली होती. तर आणि आमचं असं आहे की नाश्ता वगैरे केला नव्हता आणि एवढं सगळं बनवायचं म्हटल्यावर नाश्त्याला तर अजिबात वेळ मिळाला नसता असं. तर मग सगळ्यांनाच भूक लागली होती म्हणून लगेच जेवायला बसलो. आणि मी त्यांना विचारत होते की जे मी बनवलंय ते जेवण कसं आहे, कारण दक्ष मी जिजूंना तर विचारलंच पण दक्षलाही विचारलं. दक्ष बरोबर सांगतो आणि त्याला आवडलं तर तो सांगतो की हे छान आहे किंवा हे वाईट आहे, आणि त्याला माझं बनवलेलं जेवण हे आवडलं होतं. तर त्यानंतर जेवणं वगैरे झाली आणि जी कपाट घेतली होती त्यांनी व्हिडिओमधून बघितली होती, पण त्यांनी असं बघितलं नव्हतं, म्हणून मग बेडरूममध्ये त्यांनी ती कपाट वगैरे बघत होते की कप्पे वगैरे कसे आहेत, मिरर कुठे, असं सगळं ते बघितलं. आणि त्यानंतर इथे आम्ही तिथेच बसून गप्पा मारल्या बेडरूममध्ये आणि यांनी लगेच एवढं छान जेवण बनवलं होतं तरी त्यांना ज्यूस प्यायचा होता. तर इथं त्यांना जे टँग येतं मँगोचं, तर ते मँगोचं टँग बनवून दिलं होतं. आणि आम्ही साधारण बऱ्याच गप्पा मारल्या, बऱ्याच वेळ आम्ही बसलो, गप्पा मारल्या. खूप छान असं इकडच्या तिकडच्या गोष्टी निघत होत्या जुन्या, की कु इथं गेलो होतो, तिथं गेलो होतो, इथं छान मजा आली, अशा छान गप्पा झाल्या. आणि गप्पा मा करता करता पाच वाजले होते, चहाचा टाईम झाला होता आणि चहा वगैरे पिला. आणि ताईला ना खूप सर्दी झालेली होती, तिला खूप सर्दी होती, तर त्यामुळे आमच्याकडे हे सीतोपलादी नेहमी असतं. मिस्टरांना थोडंसं घशामध्ये किंवा सर्दी असं खोकला असं जाणवलं की हे नक्की घे, हेच घेताच घेतात आणि त्यांना बरं वाटतं. तर मग त्यांनी ताईलाही सजेस्ट केलं की तूही घे. आणि असं सगळ्या गप्पा मारता मारता झाले होते सात आणि झाला होता त्याचा त्यांचा टायमिंग घरी जाण्याचा. खरं तर मी त्यांना सांगत होते की उशिरा जा, दहा वाजता जा, रात्री उलट ट्रॅफिक वगैरे नसते आणि लवकर घरी जाता येईल तुम्हाला, तर एवढ्या लवकर जाऊ नका. पण त्यांना रविवार असला आणि त्यांना एकच दिवस सुट्टी असते, शनिवार रविवार नसते, एकच दिवस सुट्टी असते. त्यामुळे मग त्यांना जी बाकीची कामं असतात ती रविवारच असतो की करून घ्यावी लागतात. घरातला सामान म्हणा किंवा भाजी म्हणा, हे त्यांना रविवारीच करून घ्यावं लागतं, म्हणून मग ते काही थांबले नाही.
ती झोकाच खेळ, तिला झोका आवडतो. बोलली ना तिनं तिचे शूज नेले असतील. तोंडात हात घालू नको बाळा.
काय?
चल परी.
पण तोडता नसतील येत.
नाही तोडता नाही येत.
अं?
नाही ना तोडता नाही येत ते चाफ्याची फुलं.
वास खूप छान असतो.
वास येतो ना, असं गेलं ना, हवा हवा आली की खूप वास येतो.
एक पडलं नाही का पाण्याचे.
पानं पडतायत ती फुलं नाही पडत.
अरे
पान उचल, पानाचा वास येतोय का?
बघ वास.
हम्म वास येतोय.
देतो ना, खूप छान आहे.
हम्म.
वरतीच आहे, खालचे तोडत असतील ना.
बाय इथल्या मावशी वगैरे काकू वगैरे तोडतात त्या.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. आणि असंच बघता बघता आजचा रविवारचा दिवस पण संपला. सुट्टीचा दिवस लगेच संपतो आणि कधी कधी तेच दिवस फार मोठे वाटतात. पण कालचा बाहेर फिरण्यात गेला आणि आज यांच्यात छान गप्पा मारण्यात गेला असं. तर खूप मजा आली. बऱ्याच दिवसांनी असं भेटलं आणि अशा गप्पा मारल्या की छान वाटतं, चेंज होतं थोडंसं.
हम्म, चालले तुम्ही लवकर. बाय.
गेलेस ते आरामात.
मग काय, उलट आता ट्रॅफिक असेल.
बर.
<laughs> बाय.